श्रीराम. गणेश शारदा चैव सद्गुरु सज्जनस्तथा आराध्यदैवतं गुह्यं सर्व मे रघुनंदनः. आदिनारायणं विष्णुं ब्राह्मणं च वसिष्ठकं श्रीराममारुतीं वंदे रामदासं जगद्गुरुं. श्रीरामप्रभू, श्री हनुमंत, श्री समर्थ आणि आपणा सर्वांच्या हृदयस्थ आत्मारामाला नमस्कार करून आपण आज पुढचं नाव सेहेचाळीसावं गुरुमखरक्षक जय जय राम बघूया. श्रीराम. मख म्हणजे यज्ञ किंवा यज्ञकुंड. विश्वामित्रांनी राजा दशरथाकडे जाऊन यज्ञाच्या रक्षणासाठी राम लक्ष्मणाला मागून घेतले होते. राक्षसांचा वध करण्यासाठी आवश्यक त्या अस्त्रशस्त्राचे ज्ञान दिले. त्यावेळी ते विश्वामित्रांच्या सिद्धाश्रमामध्ये राहत होते. तिथे सहा दिवस सहा रात्री यज्ञ झाला. रात्रंदिवस राम लक्ष्मणांनी पहारा केला. अनेक राक्षस, ताटिका, सुबाहूचा वध आणि आलेली विघ्ने निवारण केली. अशा तऱ्हेने विश्वामित्रांच्या यज्ञ सुखरूपपणे पार पडला. म्हणून विश्वामित्रांना खूप आनंद झाला. ते अतिशय संतुष्ट झाले. त्यांनी सुवर्ण, रौप्य, गायी, सहस्र दक्षिणा दान दिल्या. रघुनाथांचा विजयाचा पोवाडा त्रैलोक्यामध्ये पोहोचला. ऋषींच्या यज्ञाची सिद्धी झाली. म्हणून गुरुमुखरक्षक जय जय राम. श्रीराम. सत्तेचाळीसावं नाव आहे अहिल्योद्धारक जय जय राम. जनक राजाच्या आमंत्रणावरून ऋषी विश्वामित्र राम लक्ष्मणाला घेऊन चालले असताना मिथिला नगरीजवळ श्रीरामांनी एक उजाड आश्रम पाहिला. तेव्हा अत्यंत कुतूहलाने त्यांनी हा आश्रम ओसाड का असं विचारलं. तेव्हा विश्वामित्र सांगू लागले, पूर्वी येथे गौतम अहिल्या ऋषींचा आश्रम होता. अहिल्या म्हणजे गौतम ऋषींची पत्नी, जिच्या ठाई त्रैलोक्यातला उत्तमपण एकवटलं होतं. स्वतः ब्रह्मानेही कन्या निर्माण केली. ती अतिशय नाजूक, अतिशय सुंदर की तिला चंद्रकिरण देखील खुपत असत. तिचे लावण्य एवढे की तिला पाहताना नेत्रसुखाचा अनुभव येई. स्वयंवरामध्ये ब्रह्मदेवानं पण ठेवला, जो कोणी दोन प्रहरी पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करेल त्याला अहिल्या वरमाला घालेल. स्वर्गाधिपती राजा इंद्रासह अनेक राजे, ऋषी स्वयंवरासाठी आले होते. सर्वजण आपापल्या वाहनांवर बसून पृथ्वी प्रदक्षिणेसाठी निघाले. गौतम ऋषी अनुष्ठानाला बसले आणि गायीच्या प्रसूतीच्या वेळेला त्यांनी गायीला तीन प्रदक्षिणा घातल्या. असं करणं म्हणजे पृथ्वी प्रद प्रदक्षिणे समान मानले गेले आहे.
सर्वजण प परत आले तो गौतमला अहिल्याची प्राप्ती झालेली होती. इंद्राला अतिशय संताप आला. एक ना एक दिवस मी हिला मिळवीनच असा निश्चय करून परत गेला. इंद्र अनेक वर्ष संधीची वाट पाहत होता. ब्रह्माने गौतमाला सांगितले, इंद्राला अहिल्याचा लोभ आहे, सावध रहा. एकदा पूर्ण खग्रास ग्रहण सूर्यग्रहण संपल्यावर गौतम अहिल्या स्नानाला गेले. स्वयंपाक करायचा म्हणून अहिल्या लवकर परत आली आणि ती संधी साधून इंद्र गौतम ऋषींचं रूप घेऊन आला. असं म्हणतात की अहिल्याने इंद्राला ओळखले, पण इंद्रालाही आपला मोह व्हावा हा वि या विचारानं ती सुखावली आणि तिने संमती दिली. किंवा इंद्राने अहिल्याला फसवले, पण दोघे एकांतात असतानाच गौतम ऋषी परतले. त्यांच्या सर्व प्रकार लक्षात आला. अत्यंत क्रोधाने गौतम ऋषींनी अहिल्याला शाप दिला, तू इथं हवा खाऊन उपाशी राहशील, तू कोणालाही दिसणार नाहीस, तू शिळा होऊन पडशील. अहिल्यानं उशाप मागितला. तेव्हा जेव्हा श्रीराम इथं येतील तेव्हा त्यांची चरणधूळ तुझ्या मस्तकी पडल्यावर तू शुद्ध होशील आणि तुला तुझे शरीर पूर्ववत प्राप्त होईल, असे गौतम ऋषी म्हणाले. व इंद्राला तुझे वृष्ण झडेल आणि सर्वांगाला क्षती म्हणजे चिरा पडतील असा शाप दिला. इंद्र अत्यंत खजील झाला. गौतम ऋषींनीही आश्रम सोडला आणि ते हिमालयामध्ये तप करण्यासाठी गेले. यापुढेही याबाबत अनेक कथा येतात. शिळा होणं याचा अर्थ असाही सांगितला जातो की एकांतात साधनेत अशी निमग्न हो की बाह्य रसासक्ती संपूर्ण लोप पावलेली, जगाच्या संबंधात जणू शिळाच झालेली व्यक्ती असं वाटावं. दुसरा अर्थ, जिची ध्येयदृष्टी शिळेप्रमाणे अचल आहे अशी व्यक्ती हो. याप्रमाणे अहिल्या उपभोगरहित होऊन अबाधित आणि अविचल निरंतर केलेल्या साधनेने मंत्रस्मरणाने तपस्विनी झाली. तिला रामपदाची प्राप्ती झाली. पुढे श्रीरामांना विश्वामित्रांनी अहिल्याचा उद्धार करण्यास सांगितले. तेव्हा रामाने पाहिले की अहिल्या अत्यंत तपपूत तेजस्वी दिसत होती. ती आता सर्वांनाच दिसू लागली. तिने श्रीरामांना नमस्कार केला, त्यांचं आदरातिथ्य केलं. त्याचवेळी गौतम ऋषीही तिथं आले. अहिल्याचा स्वीकार केला. देवांनी पुष्पवृष्टी केली. पुढे त्यांना पुत्रप्राप्ती झाली. त्याचं नाव शतनंदा. या गोष्टीवरून आपल्याला त्यावेळची समाजस्थिती, तिची मानसिकता लक्षात येते. अहिल्याच्या सर्व गोष्टी जाणूनही तिचा स्वीकार केला आहे. केवळ त्यांनीच नाही तर समाजानेही तिला स्वीकारलं आहे. अहिल्याची चूक झाली होती आणि तिने प्रायश्चित्तही घेतलं होतं, ते समाजानंही जाणलं. आजही तिचा पंचकन्येमध्ये आदराचे स्थान दिले गेले आहे.
मुद्दाम एक गोष्ट सांगावीशी वाटते की आज कदाचित स्त्रीची चूक असेल किंवा समाजाच्या विकृत वासनेचा बळी ठरली असेल तर कोणत्याही स्त्रीला समाजाची किंवा कुटुंबाचीही सहानुभूती मिळत नाही. वासनेच्या बळी पडून समाजाकडून बहिष्कृत ठरली जाते किंवा तिला जीवन संपवावे लागते. रामायणातील अनेक आदर्श गोष्टींमधली ही एक आदर्श गोष्ट म्हणावी लागेल. श्रीराम. पुढचं नाम येतं विदेह पावन जय जय राम. अहिल्योद्धार झाल्यावर सर्व ऋषींच्या समवेत श्रीराम मिथिलेकडे जाण्यास निघतात. राजा जनक म्हणजे राजा विदेह असे म्हणतात. पुराणकथेनुसार इक्ष्वाकुपुत्र निमीने सूर्यवंशी राज्याची स्थापना केली, ज्याची राजधानी मिथिला होती, ज्याचा मूळ पुरुष जनक होता. मूळ जनकानंतर जो राजवंश जनकवंश म्हणून ओळखला जाऊ लागला. वायुपुराण आणि पद्मपुराणामध्ये रामायणातील राजा जनक याला सिरध्वज, त्याचा भाऊ कुशध्वज असा उल्लेख आहे. जनकाच्या सीता आणि उर्मिला या कुशध्वजाच्या मा आणि कुशध्वजाच्या मांडवी आणि श्रुतकीर्ती या कन्या होत्या. राजा जनक विदेही योगीराज होते, याबद्दल सर्वांचे एक मत आहे. यालाच विदेह, वैदेह, मिथिलेश अशीही नावं आहेत. जनकाची विदेह अवस्था आहे. देहबुद्धी ते आत्मबुद्धी करावी असे समर्थ सांगतात. जनकाची देहबुद्धी पूर्ण लयाला गेली आहे. तो पूर्ण आत्मबुद्धीमध्ये स्थित आहे. बाह्य देहाचं त्याला स्मरणही नाही. राजाची कर्तव्य तो उत्तम तऱ्हेने पार पाडतो आहे. विदेह मिथिला नगरीचे वर्णन संत एकनाथ भावार्थ रामायणामध्ये करतात की विदेहपुरी म्हणजे रविचंद्राचे तेजसुद्धा फिके पडेल. अनेक रत्नकळस झळकत होते. मधुर फळांचे दाट छायेचे हिरवेगार वृक्ष होते. अनेक प्रकारचे पक्षी, राजहंस, मोर स्वानंदाने नृत्य करत असत. एकधर्मी, न्यायप्रिय, प्रजाहितदक्ष राजा होता. विश्वामित्र अनेक ऋषींचा संभार घेऊन तिथं आले आहेत म्हणून त्यांच्या स्वागतासाठी राजा जनक समोर गेलेत. अत्यंत नम्रभावे नमस्कार केला. विश्वामित्रांबरोबर दोन अत्यंत सुंदर, सुकोमल, तेजस्वी बालक पाहून त्यांचं देहभान हरपलं. सात्विक भाव जागृत झाले. फिरून फिरून ते त्या भावावस्थेमध्ये जाऊ लागले. इतकी वर्ष उपासनेमध्ये जे नारायणाचे रूप पाहत होतो तेच आज प्रत्यक्ष समोर उभे राहिलेले पाहून अष्टसात्विक भाव दाटून आले. विश्वामित्र त्यांना जागे करतात आणि हे दशरथपुत्र माझ्या यज्ञाचे रक्षण करण्यासाठी आले आहेत. हे महावीर महाधनुर्धर आहेत. श्रीराम हे पूर्ण ब्रह्म परमात्मा आहेत आणि सीतेसाठी योग्य वर आहे म्हणून सांगितले.
जनक राजा रामाला साष्टांग नमस्कार घालतात. श्रीराम त्यांना उठवून दृढ आलिंगन देतात. या हृदयीचे त्या हृदयी घातले. जनक राजाला इतके दिवस ज्याचं अनुसंधान ठेवत होतो तेच हे प्रत्यक्ष नारायणाचे रूप आहे हे जाणवलं. राम लक्ष्मणाच्या भेटीने जनक राजाला पावन झालो, कृतकृत्य झालो असं वाटलं. म्हणून विदेह पावन जय जय राम. श्रीराम. एकोणपन्नासावं नाव आहे कोदंड भंजन जय जय राम. कोदंड म्हणजे धनुष्य. परशुराम कैलासावरती धनुर्विद्या शिवापाशी आणि परशुविद्या गणेशापाशी अत्यंत आवडीने आणि लवकर शिकले. शिवाने आपले धनुष्य आणि गणेशाने आपला परशु परशुरामांना दिला. सहस्रार्जुनाबरोबर युद्ध झाल्यावर परशुरामानं पृथ्वी निक्षत्रिय केली. त्याची कथा खूप मोठी आहे, ती स्वतंत्रपणाने सांगावी लागेल. आणि परशुराम मिथिला नगरीला अचानक आले. त्यांनी येथील राजा कोण आहे अशी चौकशी ऋषी वृंदांच्या जवळ केली. ते बोलत असतानाच राजा जनक तिथे आले. त्यांनी परशुरामांना भोजनाचे निमंत्रण दिले. परशुरामांनी आपले धनुष्य खाली ठेवून स्नान संध्या करून ऋषींच्या पंक्तीला भोजनास बसले. राजाने परशुरामांसाठी नेत्राला, नाकाला, जिभेला सुखद अशी अनेक पक्वान्न केली होती. पवित्र विडा तयार केला. परशुराम तृप्त झाले. परत येऊन पाहतात तो धनुष्य जागेवर नाही, म्हणून जनक राजावरती अत्यंत कोपायमान झाले. हे धनुष्य पन्नास जणांनाही उचलणं शक्य नाही, नव्हे तिळभरसुद्धा हलणं शक्य नाही, त्याची चोरी कोणी केली? जनक राजाही भीतीने कंपायमान झाला. हे मोठंच विघ्न आलं म्हणून शोधू लागला. जमिनीवरील रेषेचा मागोवा घेत घेत चालू लागला. तो सीता धनुष्याचा घोडा घोडा करत खेळत होती. राजाला खूप आश्चर्य वाटलं. बाळा, तू धनुष्याचा घोडा करून फार मोठा अपराध केला आहेस, असे म्हणताच तिनं लगेच धनुष्य सोडून पळाली. ते जनकालाही उचलेना. घोडा नाचवत नाचवत आलेली सीता पाहून परशुरामही विस्मयचकित झाले. जनक राजाने परशुरामाला सीतेची जन्मकथा सांगितली. शेत नांगरताना पेटी सापडली. पेटी उघडून पाहिली तो त्यामध्ये अत्यंत लावण्य संपन्न तेजस्वी बालिका होती. तिचं नाव सीता ठेवलं. सीता म्हणजे जी भूमी नांगरताना नांगराच्या फळाने पडलेली रेष किंवा रेघ. परशुराम राजा जनकाला म्हणाले, सीता म्हणजे आदिशक्ती आहे. हिचा पतीही आदिपुरुषच असेल. सीता स्वयंवरासाठी परशुरामाने पण सांगितला, जो कोणी या धनुष्याला प्रत्यंचा लावेल त्याला सीता वरमाला घालेल. हे धनुष्य आठ चाकांच्या लोखंडी पेटीत ठेवलं.
अनेक वीरांनी ते ओढून नगराबाहेर आणलं. स्वयंवरासाठी अनेक देशोदेशींचे राजे आले होते. काहींनी ते धनुष्य पाहूनच नकार दिला. विश्वामित्रांनी ते धनुष्य श्रीरामांना दाखवण्याची विनंती केली. राजाच्या आणि विश्वामित्रांच्या आज्ञेवरून श्रीरामांनी ते लीलया डाव्या हातानं उचललं आणि प्रत्यंचा लावण्यासाठी बाण सोडला. त्याबरोबर धनुष्याचा भंग झाला. त्याचा टणत्कार एवढा झाला की रावणाची दातखिळी बसली. स्वयंवरासाठी आलेले राजे मूर्छित झाले. सारी सृष्टी नादाने दुमदुमली. सागराला उचंबळ आला. मेरू पर्वत डळमळू लागला. धरणीकंप होऊ लागला असं वर्णन येतं. अशा रीतीने श्रीरामांच्या हातून शिवधनुष्याचा भंग झाला म्हणून कोदंड भंजन जय जय राम. श्रीराम. पन्नासावं नाम येतं भुजावल्लभ जय जय राम. भू म्हणजे जमीन, पृथ्वी. जमिनीवरून जमिनीतून जी जन्माला आली ती भुजा. तिचा वल्लभ म्हणजे पती श्रीराम. शिवधनुष्याचा भंग केल्यावर सीताने श्रीरामांच्या गळ्यात वरमाला घातलेली आहे. सीतेचे मनोरथ पूर्ण झाले. आता विधिवत विवाह करण्यासाठी राजा जनक आपले दूत अयोध्येला पाठवतो. राजा दशरथ आता आपल्या कुटुंबियांसह अयोध्या नगरीतील श्रेष्ठ मंडळी गुरु वशिष्ठांच्या सह मिथिलेला आलेत. गुरु वशिष्ठांनी दशरथाच्या सूर्यवंशाचा परिचय करून दिला. सूर्यवंशामध्ये अनेक चक्रवर्ती, विजयी, महापराक्रमी, अत्यंत पवित्र, लोककल्याणकारी राजे होऊन गेले. त्यांची वंशावळ सांगितली. जनकानेही सूर्यवंशी प्रसिद्ध निमिराजाच्या कुळातील आपल्या कुळाचा परिचय करून दिला. वंशातील राजे अत्यंत सात्विक, सोज्वळ, प्रजेचा पुत्राप्रमाणे सांभाळ करणारे होते असं सांगितलं. बरोबर असलेले भरत शत्रुघ्न पाहून सर्वांना विस्मय वाटला. गुरु वशिष्ठांनी चारी भावांची जन्मकथा जनकाला सांगितली. रूपागुणांनी अगदी तंतोतंत असलेले आणि तेजस्वी सूर्याप्रमाणे असलेले हे चारीही भाऊ आहेत हे पाहून आश्चर्य वाटलं आणि सर्वांना सुखसमाधान झालं. राजा जनकानं माझा भाऊ कुशध्वजाच्या दोन कन्या मांडवी आणि श्रुतिकीर्ती या अत्यंत सुंदर व भरत शत्रुघ्नाला योग्य आहेत. जनकाची उर्मिला लक्ष्मणाला द्यावी असंही सुचवलं. दोन्हीही कुळे जुळणारी आहेत हे पाहून चारही भावांचे विवाह एकाच वेळी झाले. सर्वांना आनंदी आनंद झाला. राजा दशरथ आणि राजा जनक दोघांनीही गायी, सुवर्ण, रौप्य दक्षिणा, वस्त्रे असा सर्वांना भरपूर दानधर्म केला. विवाह सोहळ्याचं अतिशय सुंदर वर्णन वाल्मिकी रामायणात वाल्मिकींनी केलेलं आहे. अनेक दिवस हा सोहळा चाललेला होता. सर्वजण तृप्त आणि समाधानी होते. जनकानं अतिशय उत्साहानं चारही जावयांना आलिंगन देऊन निरोप दिला. <clears throat> पुढचं नाम आहे पराजित भार्गव जय जय राम. भार्गव म्हणजे भृगुकुलातील परशुराम, विष्णूंचा सहावा अवतार मानला जातो आणि श्रीराम म्हणजे सातवा पूर्ण अवतार. आपले चारही पुत्र व सुना व सर्व वराडी मंडळी पालख्या, मेणे, रथ, गज, घोडे यांच्यासह अत्यंत थाटामाटाने थाटामाटाने झालेला विवाह सोहळा संपवून परत अयोध्येला आनंदाने चालले आहेत. तेवढ्यात वाटेत अत्यंत तेजस्वी विद्युतप्राय जटा खांद्यावर रुळत होत्या. हातात धनुष्यबाण घेऊन परशुराम श्रीरामांच्यावरती चालून गेले. वशिष्ठांनी त्यांचे पूजन केले. सहस्रार्जुन हा अत्यंत उन्मत्त राजा सतत युद्ध करून आजूबाजूच्या लोकांना त्रास द्यायचा. त्याच्या युद्धापायी प्रजा कंटाळली होती. त्याला आवर घालण्यासाठी परशुरामानं खूप साधना तप केलं. सहस्रार्जुनाचा पराभव केला आणि सर्वच क्षत्रिय राजे माजले होते म्हणून त्यांनी एकवीस वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली. पण या विजयामुळं त्यांना थोडा सूक्ष्म अहंकार झाला होता. यामुळंच ते रामरूप ओळखू शकले नाहीत. परशुराम म्हणाले, माझ्याकडे दोन धनुष्य आहेत. त्रिपुरासुराच्या वधाच्या वेळी एक शिवानं दिलेलं आहे, ते राजा जनकाकडं आहे, त्याचा तू भंग केलास. आता हे दुसरे विष्णुचाप माझ्या मुठीमध्ये आहे, ते हातात घे आणि त्याला प्रत्यंचा लाव. श्रीराम म्हणाले, आपण ब्रह्मचारी ब्राह्मण, मला पित्यासमान आहात. आम्ही ब्राह्मणावरती स्वप्नात सुद्धा शस्त्र उचलत नाही. आपण सांगितल्यामुळंच मी हाती विष्णुचाप घेत आहे. तुम्ही चालवलेल्या शस्त्राचे निवारण करण्यासाठी मी धनुष्यबाण हाती घेत आहे. त्याबरोबर वैष्णवी शक्तीही आकर्षून घेतली. श्रीरामांनी लीलया धनुष्य उचलले. कानाजवळ धनुष्य ओढताच कडकड असा प्रचंड आवाज झाला. ते पाहताच परशुराम धावत जाऊन विष्णुचाप न मोडण्याची विनंती केली. श्रीराम म्हणाले, धनुष्याला एकदा बाण जोडल्यावर तो मागे घेता येत नाही. जेथे तो बाण पडेल तिथं कंदन करेल. तेव्हा परशुराम म्हणाले, या बाणाने माझा अभिमान निवटावा. मी तपस्वी, श्रेष्ठ, वीर, धीर, महाशूर, रणांगणामध्ये अतिशूर हा माझा अहंकार निवटावा. मी कश्यपाला पृथ्वी दान केली आहे, तिथं मी निराभिमानाने राहीन. श्रीरामांनी तेच केले. भार्गवांना परशुरामांना जिंकले. ऋषी मुनींनी देवांनी जय जयकार केला, पुष्पवृष्टी केली. परशुरामांनी श्रीरामांना तीन प्रदक्षिणा घालून महेंद्र पर्वतावरती स्वस्थानी निघून गेले. दशरथाचे भय निघून गेले. वशिष्ठांना आल्हाद वाटला. सर्वजण अयोध्येकडे चालू लागले. यात पराभव वगैरे काही नाही. श्रीराम हा आपला पुढचा अवतार आहे ही खात्री करून गेलेले आहेत. संत तुलसीदास म्हणतात, आपल्या उच्चशीलाने रामाने परशुरामांच्या वरती विजय मिळवला होता. सुनी मृदु वचन राघुपती के, उपरे पटल परासुधर मुनिके असे हे पराजित भार्गव जय जय राम. जय जय रघुवीर समर्थ.